नमस्कार, Saroj Cooking World मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पालकाची एक वेगळ्या पद्धतीने भाजी बघणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे अर्धी जोडी पालक घेतलेला आहे. स्वच्छ साफ धुवून आपल्याला हा बारीक चिरून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला वाटण्यासाठी इथे एक कांदा एक टोमॅटो घेतलेला आहे. तुम्ही याच्यात मूठभर काजूसुद्धा घेऊ शकता. हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. पालक आपण चिरून घेतलेला आहे एका पडग्यामध्ये घालून. आता आपण पालकाला थोडंसं मीठ घालून हाताने चुरून घेणार आहोत, म्हणजे पालक जरा मऊ पडेल आणि त्याचा उग्र वाससुद्धा निघून जाईल. हा पालक आपण आधी धुवून घेतल्यामुळे पुन्हा आपल्याला ह्याची धुवून घेण्याची गरज नाही. तर असा थोडा वेळ असा चुरला की आपोआप तो असा मऊ पडतो आणि त्याचं सगळं पाणी असं काढून घेऊया आपण. आता या पद्धतीने पालक आपण चुरून आता पाणी काढलेलं बाजूला ठेवूया. एका भांड्यामध्ये पुन्हा मी तो पालक घालत आहे. चांगला कोरडा पालक करून घ्यायचा, म्हणजे जास्त त्याचे बॉल ओले होत नाहीत. तर इथे मी आता एक छोटा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा घालून घेते. नंतर थोडंसं आलं आणि लसूणचे क्रश घालून घ्यायचं आपल्याला आणि थोडं आपण फोडणीत घालायला ठेवायचं आहे. असे तुकडे त्याच्यात आले ना पालकाच्या कोफ्त्यामध्ये की खूप छान लागतात. अगदी थोडासा गरम मसाला घालायचा आहे आणि अर्धा चमचा अगदी आपला रेग्युलर मालवणी मसाला आहे ना तो घालून घ्यायचा आहे. तर आज आपण इथे पालकाचे कोफ्ते बनवत आहोत. आता अगदी थोडी हळद घालायची आणि थोडीशी साखर घालायची आणि अगदी पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ थोडं कमी असलं तरी चालेल, कारण आपल्याला ग्रेव्हीमध्ये मीठ घालायचं आहे. आता हे सगळं हाताने आपण एकजीव करून घ्यायचं. लागेल तसं बेसन पीठ घालायचं आहे. हे माझं घरचं बेसन पीठ आहे, त्यामुळे जरासं सरसरीत असं आहे हे. तर आता मी ते दोन ते तीन चमचे घातलं आहे. जोपर्यंत हे व्यवस्थित घट्ट असं होत नाही तोपर्यंत आपल्याला त्याच्यात पीठ घालायचं, म्हणजे मग चार ते पाच चमचे याच्यात जातं सहज पीठ हे. तर आता मी हे घट्टसर असं मळून घेते. जास्त पण घट्ट मळायचं नाही, असं मऊसर असे गोळे वळता येतील ना एवढं आपण करून घ्यायचं आहे. पाणी घालायचं नाही. तर अशा पद्धतीने मी हे मळून घेतलेलं आहे. आता चांगलं मिक्स झालेलं आहे. आता मी याचे छोटे छोटे बॉल करते आहे.
बॉल तयार झालेले आहेत. आता आपण ह्याला वाफवून घेऊया. आता एका भांड्यामध्ये मी चाळणी ठेवून चाळणीला थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि त्याच्यावरती हे बॉल व्यवस्थित असे लावून घ्यायचे आणि अगदी आठ दहा मिनटात हे वाफले जातात. वाफवायला जास्त वेळ लागत नाही. तर आठ दहा मिनटांनी आपण बघूया. तर आता मी इथे झाकण काढून घेते. छान प्रकारे आपले कोफ्ते वाफवलेले आहेत. बघू शकता कुठे चिकटलेले नाही, काय नाही, अगदी व्यवस्थित वाफवलेले आहेत. आपण थोडा वेळ झाकण देऊन तसेच ठेवूया आणि थंड झाल्यावर बघूया. तर तुम्ही बघू शकता आपले कोफ्ते थंड झालेले आहेत. आपण आता बाजूला काढून ग्रेव्हीची तयारी करूया. तर एका कढईमध्ये मी इथे तेल घातलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झाल्यावर आपल्याला त्याच्यात अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी आणि पाव चमचा मेथी घालून फोडणी चांगली करून घ्यायची, तडतडू द्यायचे आणि त्याच्यात थोडं हिंग घालायचं आहे. ती फोडणी चांगली लाल झाली की त्याच्यात आपल्याला खडे मसाले घालायचे. दोन तीन लवंगा, एक वेलची हिरवी, दोन दालचिनीचे तुकडे, चार पाच काळी मिरी. ते घातल्यानंतर आपल्याला हे केलेलं कांदा आणि टोमॅटोचं वाटण घालून घ्यायचं आहे. हे वाटण दोन तीन मिनटं चांगलं परतवून घ्यायचं आहे. आता यात हिरवं वाटण म्हणजे आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरचं वाटण आणि हे उरलेलं आपलं आलं आणि लसूणचे तुकडे घालून घ्यायचे आहेत आणि पुन्हा एकदा चांगलं परतवायचं आहे. आता याच्यात आपण पावडर मसाले घालायचे आहेत. अगदी थोडीशी हळद घालायची, अर्धा चमचा आपला रेग्युलर मालवणी मसाला घालायचा आहे. ढवळून घ्यायचं आहे चांगलं. हे चांगलं अगदी तेल सुटेपर्यंत परतवायचं. नंतर आपल्याला त्याच्यात दोन ते तीन चमचे दही घालायचे आणि पुन्हा एकदा चांगलं ढवळून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवायची. घातल्यावर आपल्याला सतत असं व्यवस्थित ढवळायचं आहे आणि तुम्ही बघू शकता आपल्या ग्रेव्हीचं लूक कसा दिसतोय तो. आता आपण ह्याच्यात हे सर्व कोफ्ते घालून घेऊया. हे एकूण बारा कोफ्ते झालेले आहेत. ते घालून आपल्याला हे ग्रेव्हीमध्ये थोडेसे परतवून घ्यायचे आहेत आणि मग आपल्याला पुढचं साहित्य घालायचं.
आता आपल्याला याच्यात गरम मसाला घालायचा आहे, अगदी अर्धा चमचा, आणि पाव चमचा भाजक्या जिऱ्याची पावडर घालायची आहे. नंतर आपल्याला याच्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आपण एका बाजूला गरम पाणी करत ठेवले ना ते घालून घ्यायचं आहे. घातलेले मसाले आपल्याला अगदी थोडा वेळ परतवायचे आहेत आणि आता आपल्याला ह्याच्यात हे गरम पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्हाला किती जाड पातळ हवं आहे ते आपल्या आवडीनुसार ठेवायचं, कारण नंतर हे कोफ्त्याची जी ग्रेव्ही आहे ती थोडीशी घट्टसर अशी होते. तर इथे मी आता थोडं पाणी घातलेलं आहे, आवश्यकतेनुसार नंतर आपल्याला पुन्हा एकदा पाणी घालून घ्यायचं आहे. बघू शकता कोफ्त्याचा लूक किती छान दिसतोय. आता मी उरलेलं सगळं पाणी घातलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता ही ग्रेव्ही किती पातळ आहे ना, पण नंतर बघा तुम्ही अगदी घट्टसर अशी होईल. तर आता मी याच्यात एक मोठा चमचा अशी साय घालणार आहे. सायनी याची चव अगदी सुंदर येते, चवीला खूप छान लागतात ते कोफ्ते. एकदा या पद्धतीने पालकाचे कोफ्ते नक्की ट्राय करा. आता थोडा वेळ आपल्याला झाकण देऊन ठेवायचं आहे, तर चार पाच मिनिटांनी आपण बघूया. आता चार पाच मिनटं झालेली आहेत, कोफ्त्याला चांगली उकळी आलेली आहे. मी गॅस कमी केलेला आहे, तुम्ही बघू शकता. आपले कोफ्ते खाण्यासाठी आता रेडी आहेत. थोडा वेळ ढवळून घेऊया आणि आपण पुढचं साहित्य घालूया. तर पुढचं साहित्य म्हणजे इथे अर्धा चमचा मी कसुरी मेथी घेतली, तिचे देठ काढून टाकलेत आणि ती घालून घेतले आणि चांगलं ढवळून घेतलं आहे. झाकण न लावताना असंच ठेवायचे, म्हणजे आणखीन दाटसर त्याची ग्रेव्ही होईल. आणि वरून अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे की गरमागरम कोफ्ते आपले खाण्यासाठी तयार, पालकाचे कोफ्ते. तर बघू शकता लूक किती छान दिसते ग्रेव्ही आणि थोडीशी घट्टसर पण झाली आहे, दाटसर अशी झालेली आहे. तर कधीतरी भाजीला काहीतरी वेगळं असं, तर या पद्धतीने नक्की ट्राय करा. अतिशय चवीला सुंदर असे लागतात. चिकन मटन याच्यापुढे फेल आहे. तर भाकरी, चपाती, नानबरोबर, नुसत्या भाताबरोबर पण हे खूप छान लागतात. एकदा या पद्धतीने पालकाचे कोफ्ते नक्की नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली जरूर कळवा. रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि सरोज कुकिंग वर्ल्डला पुन्हा भेट द्या. रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.